कथा ब्रह्मांडनायकाची श्री स्वामी समर्थांची. भाग 21. योगीराजानेच घडवलेली नियती त्यांच्या डोळ्यांसमोर उलगडत होती. गुरु गोविंद सिंग आपल्या मुठभर फौजेला घेऊन औरंगजेबाच्या सैन्याशी चमकोर गढ येथे लढत होते. गुरु गोविंद सिंग यांची चार मुलेही त्यांच्या बरोबर होती. त्या सर्वांनी चमकोर येथील गढीत आश्रय घेतला होता. औरंगजेबाच्या सैन्याने गढीला वेढा घातला होता. परिस्थिती बिकट होती. शीख सेनापतीने गुरु गोविंद सिंगांना तेथून निसटून जाण्याची विनंती केली. सर्व सेनापतींच्या आग्रहाखातर गुरु गोविंद सिंग अत्यंत जड अंतःकरणाने चमकोर गढ येथून निसटून गेले. त्यांची चारही छोटी शूर मुले युद्ध लढण्यास तेथेच थांबली. मोगलांना गुरु गोविंद सिंग निसटून गेल्याचे लक्षात आले आणि ते आणखी त्वेषाने उरलेल्या मुठभर फौजेवर तुटून पडले. अत्यंत घनघोर लढाई झाली. झुंझार सिंग आणि अजित सिंग वयाने लहान असूनही सैन्याबरोबर लढण्यास उभे राहिले. शिखांचा पराभव झाला. झुंझार सिंग आणि अजित सिंग दोघेही धारातीर्थी पडले. छोटे जोरावर सिंग आणि छोटा फतेह सिंग यांना औरंगजेबाच्या सैन्याने कैद केले. लढाईच्या जागी प्रेतांचा प्रचंड खच पडला होता. मोगलांच्या छावणीत जल्लोष होता. सारे शीख सेनापती व सैनिक मारले गेले होते. रात्रीची वेळ होती. बरेच घायाळ, अर्ध मेलेले, जखमी, मरणासन्न अवस्थेतील शीख सैनिक रणांगणावर पडले होते. रात्रीच्या त्या अंधारात कोणीतरी मशाल घेऊन पडलेल्या प्रेतांच्या मध्ये शोधाशोध करत होते. शोध घेणाऱ्या व्यक्तीस कोणीतरी कण्हते आहे आणि आचके देत आहे असे वाटले. त्या आवाजाच्या अनुरोधाने ती व्यक्ती गेली. मशालीच्या केशरी रंगाच्या उजेडात त्या शोधणाऱ्या व्यक्तीचा आता चेहरा दिसू लागला. ते दुसरे तिसरे कोणी नसून आपले योगीराज होते. आवाजाच्या रोखाने योगीराज वळले. त्यांना जबर जखमी होऊन पडलेला 14 वर्षांचा एक मुलगा दिसला. अजून त्याच्यात प्राण होते, जणू तो कुणाची तरी वाट पाहत होता. आपल्या हातातली मशाल योगीराजांनी जवळच खोवली आणि त्या कोवळ्या लढव्याचे डोके त्यांनी आपल्या मांडीवर घेतले. चेहऱ्यावरून मोठ्या प्रेमाने हात फिरवला आणि कमंडलूतील पाणी त्याला पाजले. त्या कोवळ्या लढवयाच्या दोन्ही मुठी अजून आवळलेल्याच होत्या. तसे वाटत होते की जाणाऱ्या प्राणांना त्याने मोठ्या कष्टाने पकडून ठेवले आहे. त्याची रक्ताने माखलेली छाती उडत होती. योगीराजांनी त्याच्याकडे प्रेमपूर्वक पाहिले. त्याच्या मृत्यूसमयीही ससणारे क्षात्रतेज पाहून त्यांनी त्या छोट्या वीरयोद्ध्याला काय हवे आहे असे विचारले.
त्या छोट्या वीर योद्ध्याने मोठ्या कष्टाने एक एक शब्द उच्चारत सांगितले, रणांगणावर मी माझे कर्तव्य बजावत असताना, झुंजत असताना घायाळ होऊन पडलो आहे. मला माझे शौर्य दाखवायचे होते, पण वेळ कमी पडला. बळ संपून गेले. शत्रू सैन्य फारच जास्त होते. योगीराज स्वतःच घडवलेल्या नियतीच्या खेळाला पाहत होते. कर्मनियमांमुळे जी नियती आकार घेत होती त्यात त्यांना ढवळाढवळ करायची नव्हती. खुद्द परमात्मा असून सुद्धा योगीराजांनी त्या शूर बालयोद्ध्याला वचन दिले की तू पुढच्या जन्मात विख्यात शीख सेनापती बनशील. तुझे नामकरण करण्यास मी स्वतः येईन. तू अत्यंत शूर व बलवान होशील. त्या कुमाराच्या रक्ताने भरलेल्या कोवळ्या चेहऱ्यावर अतीव समाधान होते. परमात्म्याच्या मांडीवर जणू त्याच्या सर्व शारीरिक आणि मानसिक दुःखाचा परिहार झाला होता. अत्यंत समाधानाने त्याने कसाबसा धरून ठेवलेला प्राण त्यागला. मिटलेल्या डोळ्यांच्या त्या चेहऱ्यावर आता मंदस्मित होते. असे वाटत होते की जणू काही तो शूर मुलगा योगीराजांच्या मांडीवर गाढ झोपी गेला आहे. हाच तो शूर कोवळा योद्धा जो इसवी सन 1791 मध्ये बलदेव सिंग आणि प्रीतम कौर यांच्या घरी प्रीतम कौरच्या पोटी जन्माला आला होता. योगीराजांना ओळखून तो आपल्या किलकायांनी आनंद व्यक्त करत होता. योगीराजही आपल्या वचनपूर्तीसाठी बाबा सुमेर सिंग बनून हजर झाले होते. 3 दिवसाचे ते छोटे बाळ योगीराजांनी प्रेमपूर्वक आपल्या छातीशी धरले. आता पावे तो बाळाच्या किलकाया ऐकून प्रीतम कौरसुद्धा आश्चर्यचकित होऊन बाहेर आली होती. ती सुद्धा विस्मयाने योगीराज आणि बाळ यांच्याकडे आलटून पालटून पाहत होती. योगीराज त्या पती पत्नीला म्हणाले, मी या मुलाचे नाव हरबख्श सिंग असे मी ठेवीत आहे. तुमचा मुलगा 19व्या शतकाच्या पूर्वार्धात विलक्षण असे क्षात्र तेज दाखवेल. शीख खालसा फौजेत एक प्रख्यात सेनापती बनेल. ह्याच्या शौर्याच्या कथा अजरामर होतील. हा शौर्याचा इतिहास रचेल. हे माझे त्याला दिलेले वचन आहे. हरबख्श डिव्हिनली गिफ्टेड. हरबख्शचे नामकरण करून योगीराज उठले आणि त्यांनी बाळाला प्रीत कौरच्या हातात दिले. आपल्या कमरेची तलवार काढली आणि बलदेवच्या हातात दिली आणि सांगितले की ही तुमच्या बाळाला माझी भेट मी देत आहे. बलदेव सिंग आणि प्रीतम कौर यांचा आनंद गगनात मावत नव्हता. हरबख्श सिंग याने पुढे मोठा झाल्यावर रणांगण गाजवले. त्याच्याकडे एखाद्या वाघाइतकी ताकद आहे असे सर्व लोक म्हणत असत. पुढे त्याने खालसा सैन्यात सेनापती पदी असताना खूप लढाया जिंकल्या. योगीराजांनी त्याला वचन दिल्याप्रमाणे त्याने आपल्या आयुष्यात खरोखरच अपूर्व शौर्य गाजवले.
योगीराजांचे आता काम झाले होते, ते उभे राहिले. योगीराजांनी बाळाला घेऊन त्यांच्या समोर आदराने आणि नम्रतेने वाकलेल्या बलदेव सिंग आणि प्रीतम कौर यांना मंगल आशीर्वाद दिले. अत्यंत समाधानाने त्यांनी निघण्यासाठी पाऊल उचलले. आता योगीराजांना कर्दळीवनाची ओढ लागली होती. क्रमशः हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. माझे व्हिडिओ रोज पहा आणि भक्तिरसात सहभागी व्हा. आपल्या प्रेम आणि समर्थनाबद्दल मनःपूर्वक धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.